म्हणून जीवनविद्येचं हे जे कार्य आहे हे फार मोठं कार्य आहे आणि ह्या कार्यातून आपल्याला क्रांती घडवायचं आहे हे मी नेहमी सांगत असतो आणि त्याची सुरुवात प्रार्थनेपासून. म्हणून जीवनविद्येने जी प्रार्थना सुरू केलेली आहे ती प्रार्थनाचमुळे हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ही प्रार्थना जीवनविद्ये ह्याच्यातून आम्हाला क्रांती घडवून आणायची, ह्या प्रार्थनेतूनच क्रांती घडवून आणायची. आणि ही प्रार्थनेच्या पाठीमागे जे तत्त्वज्ञान आहे ते जीवनविद्येने मांडलेलं आहे. जीवनविद्येने याच्या पाठीमागे असणारं जे तत्त्वज्ञान आहे ते मांडलेलं आहे. म्हणून जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे ते आज लोकांना पटू लागलेलं आहे, आवडू लागलेलं आहे, कळलं की नाही? आणि हळूहळू ते लोकात रुजेल, त्याला जेवढी अधिक प्रसिद्धी मिळेल तेवढं लोकांचं भलं होणार आहे. पण चांगल्या गोष्टीला प्रसिद्धी द्यायला लोक जरा काकू करतात, वाईट गोष्टीला प्रसिद्धी देण्यासाठी अर्ज करावा लागत नाही. पहिल्या पानावर अमक्या ठिकाणी खून झाला, आता काहीच पहिल्या पानावर येणारी गोष्ट आहे का? आता खून ही गोष्ट चांगली आहे का? जगामध्ये कुठेतरी खून झाला तर काय त्याचा आहे, काय खून झाला, पण त्याला एवढी प्रसिद्धी तुम्ही जेव्हा देता तर लोकांना काय वाटतं, जगामध्ये असंच चाललं आहे, कळलं की नाही? लोकांना असं वाटतं हे असंच चाललेलं आहे. पण बुवा चांगलं आहे ते एखादा कार्यक्रम झाला प्रबोधनाचा, त्याला कोणी प्रसिद्धी पण देत नाही, कळलं की नाही? त्या प्रसिद्धीच देत नाही. म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय ह्याच्यामध्ये वाईटाला प्रसिद्धी द्यायची आणि चांगल्याला प्रसिद्धी द्यायची नाही, असं जोपर्यंत चाललेलं आहे तोपर्यंत जगाचं भलं होणं कठीण आहे. जगाचं भलं व्हायला पाहिजे, कारण वर्तमानपत्र हे फार महत्त्वाचं होतं. TV, वर्तमानपत्र, मीडिया हे फार महत्त्वाची अशी साधनं आहेत की जेणेकरून आज सायन्सनी टेक्नॉलॉजी निर्माण केलेली आहे, त्याच्यातून ही फिलॉसॉफी जी आहे ती लोकांपर्यंत पोचवणं आता सोपं झालेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की जीवनविद्येचं हे जे कार्य आहे हे क्रांतिकारक कार्य आहे. आणि क्रांतिकारक काय आहे? मानसिकता बदलणं. मनुष्य बदलला ना, मानसिकता त्याची बदलली आणि तो सत्तेवर गेला की तो लोकांचं कल्याणच करेल, तो लोकांचं कल्याणच करेल, कारण त्याची मानसिकता तशी झालेली असते. लोकांचं भलं करण्यात आपलं भलं आहे आणि लोकांचं वाईट करण्यामध्ये आपलं वाईट आहे, हे एखाद्या माणसाला कळलं ना की त्याची मानसिकता बदलते. हे अनुभवाने त्यांनी वास्तविक जाणलं पाहिजे, अनुभवाने शिकलं पाहिजे.